आणि आता बातमी आहे मनसेच्या बैठकीसंदर्भात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आज महत्त्वाची बैठक असणार आहे. Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक असणार आहे. पक्षांतर्गत संघटनात्मक बदल जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबई अध्यक्षपदासाठी निवड होणार आहे. बैठकीत एक नवीन समिती जाहीर होणार आहे. मनसे नेते, सरचिटणीस, पदाधिकारी बैठकीला उपस्थित राहतील. तर Raj Thackeray मनसे नेते पदाधिकाऱ्यांना संबोधित करणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, मनसेची आज महत्त्वाची बैठक असणार आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, Raj Thackeray यांच्या मनसेची जी आहे ती दोन दिवसापूर्वी ही बैठक झाली होती. त्या बैठकीत जे आहे ते काही पक्षांतर्गत फेरबदल करणार आहेत त्याबाबत जी चर्चा झाली होती. आणि आज काल आपण पाहिलं तर त्यांच्या पक्षाला गुढीपाडव्यानिमित्त जो मेळावा होतो मेळाव्यालाही त्यांना जे ती परवानगी देण्यात आली होती. उदाहरण बघायला गेलं तर Raj Thackeray यांचा मानव महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष हा थोडा ॲक्शन मोडमध्ये आल्या आल्याचं पाहायला मिळतंय, कारण आज त्यांची पुन्हा एकदा रवींद्र नाट्य मंदिर दादर येथे जे ते पक्षाची बैठक असणाऱ्या बैठकीला महाराष्ट्राचे जे नेते आहेत मन मनसेचे आणि सरचिटणीस आणि पदाधिकारी आहेत त्यांना Raj Thackeray संबोधन करणार आहेत. आणि Raj Thackeray नेमकं काय बोलणार आहेत ते महत्त्वाचं असणार आहे, कारण Raj Thackeray प्रथमच मुंबईला जो आहे तो अध्यक्ष देणार आहेत आणि मुंबईच्या अध्यक्षपदासाठी कोण असणार आहे ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पक्षाच्या अंतर्गत जे आहे ती कार्यकारिणी असणार आहे त्यात काही बदल होणार आहेत का, नवीन नावी जाहीर होणार आहेत. आणि जसं पाहायला गेलं तर एक समिती आहे ती या अंतर्गत जी आहे ती गठीत करणार आहेत, त्यामध्ये ती महाराष्ट्रातील काही विविध प्रश्न आहेत त्यावर ती नजर राखणार आहे. आणि मुंबईतही जो आहे तो अध्यक्ष आहे तो पहिलाच पहिल्यांदाच मिळणार आहे, त्यामुळे मुंबईतील विभागाध्यक्ष असणार आहेत त्यांच्यावर जे मुंबईचे अध्यक्ष आहेत ते काम करणार आहेत.
जी जी
एकंदरीत Raj Thackeray आज या सगळ्या ज्या बैठकीमध्ये मार्गदर्शन काय करणार आहेत आणि कोण कोण नेत्यांची नावं असणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 महेंद्र, पाहायला गेलं तर विधानसभेनंतर महापालिका निवडणुकीसाठी आता मनसे जोरात तयारी करताना दिसते. त्याचबरोबर मुंबई अध्यक्षही निवडला जाणार आहे आणि याच अनुषंगानं मुंबईची महापालिका निवडणूक ही राज ठाकरेंसाठी, एकूणच मनसेसाठी किती महत्त्वाची आहे?
प्रज्ञा, जसं पाहायला गेलं तर लोकसभेमध्ये तर राज ठाकरेंचं काहीच हे नव्हतं, मात्र विधानसभेसाठी त्यांना जे ते जेवढं अपयश मिळालं आहे ते अपयश पाहता आपण आगामी ज्या स्थानिक स्वराज्य आणि महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये Raj Thackeray पूर्णपणे जे ते स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. कारण सध्या त्यांच्याकडे एक आमदार होते जे ते राजू पाटील, मात्र त्यांची आमदारकी ते, ते पराभूत झाले आणि त्यांची आमदारकी दिली, त्यामुळे त्यांच्याकडे आता सध्या आमदारही नाहीत आणि त्यांच्याकडे सध्या नगरसेवक नाही. त्यामुळे या रणनीती जी आहे ती Raj Thackeray आखणार आहेत आणि या रणनीतीमध्ये Raj Thackeray नेमकं महानगरपालिकेच्या ज्या निवडणूक आहेत त्या अनुषंगाने आज जी बैठक आहे त्या बैठकीत जे पदाधिकारी आणि नेत्यांची जी नेमणूक करणार आहेत, म्हणजे ती कोणती कोणती नावं असणार आहेत. मुंबईला जो अध्यक्ष यांना मिळणार आहे तो जो अध्यक्ष असणार आहे तो मुंबईतील जे विविध प्रश्न असणार आहेत त्या विभाग अध्यक्षांवरती तो नजर ठेवणार आहे. त्यामुळे ही जी आजची बैठकीमध्ये जी कार्यकारिणीमध्ये जो नावं जाहीर होणार आहेत ती मुंबई महानगरपालिकेसाठी आणि त्यात पार्श्वभूमीवर महत्त्वाची असणार आहेत.
जी ठीक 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.